जय महाराष्ट्र पब्लिक, Aditya Wakchaure यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं म्हणजे लेच पंधरा एक दिवसांनी स्वागत आहे. व्हिडिओज काढत होतो कारण की मी काम बघत होतो आणि काम बघितलं, कारण की इथं काम भेटणं अवघड असतं आणि काय काय आवडीनुसार मला एकतर जमत नाही काम, तरी पण आता मी ट्राय करतो इथं मुंबईमध्ये कामाचं नीट काम करायला. फायनली माझं काम फिक्स झालं आहे, मी जातोय कामाला आणि आज तशीच आलो कामावर म्हणायला. आणि वहिनीचं मस्त की चालू आहे चिकन बनवणं.
चिकन आज चिकन नाही, हाच तेच ते काय आहे ते सिक्स्टी फाईव्ह
काय सिक्स्टी फाय मग
माझ्यामुळे.
पण आणि कालवण पण.
तर आज माझी बायको मिसेस भूमिका वाकचौरे, आज मस्तपैकी मी तिला चिकन आणून दिलं, बाजारातून चिकन आणून दिलं, मस्त चिकन आणून दिलं.
बाजारातून चिकन आणून दिलं मस्त ज्ञान.
आणि ती म्हणली की सिक्स्टी फाय सिक्स्टी फाय काय असतं ते माहीत नाही, पण मला माहिती आहे की कुरुम कुरुम कुरुम
मला पण नाही माहिती याला काय म्हणतात.
कुरुम कुरुम लागणारं चिकन ती बनवते आता, त्यानंतर भाजी बनवते. तर मित्रांनो, तर बघा, पहिल्यांदा पोरगी म्हणजे अजूनपर्यंत तिने कधी चिकनला हात लावला नव्हता, आता ही दुसरी टाईम आहे ती चिकनला हात लावायची. व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. हां,
हे का मस्त की कालो राहिलंय,
शांत बसावं तुम्ही. बस झालं यार, नका दाखवू मला. दाखवलं का कस तरी होत.
काय कस तरी होतं. आणि मित्रांनो एक सांगायचं, संदीप भाऊने आणि भूमी मला एक मस्त की गिफ्ट दिलंय.
आदित्यला मस्तपैकी एक भारी गिफ्ट दिलंय, दाखवतो मी तुम्हाला आता.
मला लय त्यावेळेस रडू आलत,
आदित्य भाऊचं एकदम आवडीचं गिफ्ट आणि भरपूर दिवसापासून म्हणजे माझ्या पण कानात आहे ना, मी तुम्हाला मागच्या वेळेस सांगितलं होतं की माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं नाही का, मी भूमीला पैंजण वगैरे केले आणि आदित्य असा, आदित्यला हे काय म्हणतात ते, आदित्याचं कान असा एकदम मोकळा मोकळा वाटायचा, म्हणजे आदित्य घालायचं नाही का, आदित्य जुन्या वगैरे पाळ्या घालायचा, पण आदित्यला आम्ही मस्तपैकी असं बाळी करून दिलेली आहे.
कारण की हा पैजण वगैरे केलं
आदित्य भाऊ दाखव. हा वार अरे मोबाईल नीट नाही धरला आदित्यने. हां, हे बघा, आदित्यला
दोन
सोन्याची बाग
मस्तपैकी हां दोन करणार होते, दोन करायची होती, पण त्याला एकच आवडली.
म्हणजे त्यांना एकच आवडते.
पण एकच आवडले, पण भारी एक भारी केले मला, खुश आहे, आवडले, डोळ्यात भरून आलते, पण आता रडू नाही शकत.
हां, आवडली का आदित्य तुला? हां, रडायचं कशाला आता, रडायचं काय, रडायचं पिडायचं नाही आता.
रडायचं काय त्याच्यात? आवडलं बरं वाटत.
त्याचे डोळे भरून का बरं आले कारण माहिती आहे का, कारण की त्याच्या लाईफमधलं पहिल्यांदा सोन्याचं काहीतरी तिने घातले, पहिल्यांदाच घातले काय आदित्य?
मग पहिल्यांदा सोन्याचं काहीतरी घातलं घातलं लहानपणी घातलं, जेव्हा बाळ होतं तेव्हा लय सोनं घातलं, पण आता पहिल्यांदा मोठं झालं भावाने सोनं घेतलं ते पण मस्त की बाळी आवडती एकाच कानात, आणि उजव्या कानात म्हणत पण तो म्हणे डाव्यात घाल, काय असतं डाव्या कानातलं
हम्म. हा, उजव्या कानात काय माहितीये का, उजव्या कानात त्यांना बाळी कोणी घालत नाही त्याच्यामुळं असं म्हणतात नाही, असं खरंच आहे, उजव्या कानात घालत नाही.
काय माहिती म्हणते असं.
पण काही काही मला आता दोन्ही आवडतात, मला दोन्ही साईडला पहिल्यापासून सवय, म्हणून मी दोन्ही साईडला घातली. ओके, काय रे आदित्य?
हा आता संदीप भाऊने एक केली, आता एक मी माझी करणार दुसऱ्या कानात, दुसऱ्या कान मोकळा नाही ठेवू शकत.
हा दे दुसरं कान, दुसरा कान मोकळा नाही ठेवायचा आदित्यला. आणि दुसरी गोष्ट, तुमच्या भूमी वहिनीला मस्तपैकी अशा पैंजण आणि मासोळ्या, हे बघा, ह्या पैंजण आणि मासोळ्या करेल आहे.
मस्त की बघा वा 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 वा
मासोळ्या का काय माहिती.
बाई नुसती अशी पळती,
हां
नुसती अशी पाय वाजत पळते.
हां
असं काय नाही म्हणत मी, फक्त असंच करते केलं तर.
नाही, त्या दिवशी नाही का आदित्य आम्ही शिर्डीला गेलो होतो ना, तिला चालायला लावलं नाही का, हा तिलाच.
हा बघितलं, स्टोरी बघितली मी.
हा
शिर्डीला गेले, एकटे एकटे गेले. मला हे कामाला मुळे मग माझी कामाची लाईन लागली आणि
अरे ते लांब होता, तुझं काम नवीन नवीन लागलंय, तुझं नवीन नवीन काम लागले, त्याच्यामुळे आम्ही तुला आणि भरपूर लांब आहे बाबा, इथून मकर लांब आहे,
पण जाऊ दे. हा
आणि
त्याच्यामुळे तुला नेलं नाही. आणि आम्ही गेलो, आम्ही लगेच वन डेज रिटर्न झालो फास्ट फास्टमध्ये.
हा बघितलं, वन डे दिवशी आली. मी कामा विचारतो की माझ्या घरी पहिले पोचलो होतो बाबा.
हां आणि मित्रांनो आपल्याला दर्शनाला काही टाईम वगैरे लागत नाही, दर्शन लवकर होत असतं आपलं, कारण की तिथे थोडेफार ओळखीचे मित्र आहे आपले, म्हणजे लय जुने पुराणे, त्याच्यामुळं. आणि ही भूमी ही तर लय खुश झाली बाबा. आणि
मी काय केलं माहितीये का, मला तिथं माहितीच नव्हतं, थांबवलं, लय मोठी लाईन होती आणि ना गेलो आणि हे माझ्या जोडव्यांचा आणि मासोळ्यांचा रट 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 आवाज नुसता पळल्यावर
हां आणि मित्रांनो तुम्ही सुद्धा शिर्डीला वगैरे गेले ना तर तुम्हाला असं वाटत असेल की एक
<laughs> काय हसताय?
असं असं नुसता रट रट.
नंबर एक नंबर दोन नंबर तीन नंबर, तर मित्रांनो नवीन सात नंबरचं गेट झालेलं आहे, तिकडून दर्शन तुमचं लवकरात लवकर होत असतं,
हा
हा
एक नंबर. आणि आतमध्ये एकदम बसायला वगैरे सोय, फुल ए सी बी सी, एकदम भारी नवीन गेट झालेलं आहे. आणि मला तर भरपूर असं आवडलं, म्हणजे डायरेक्ट तुम्ही आता गेल्यानंतर एक सात नंबर गेट बघायचं.
तुम्हाला माहिती आहे काय, मी सांगतो, मी कामावर होतो बरं का, थांबा दाखवतो.
हां काय दाखवायचं आदित्य?
सांगतो.
नका दाखवू ना यार, कशाला असं दाखवतो.
हां
मी यातले कमवून तीन पेढे खाल्ले बरं का.
मी तर एकच खाल्लाय भाऊ, मी खरंच एक खाल्लाय आधी.
त्या बाईने एक पेढा नाही ठेवला, एक पेढा. अरे आवडतो पेढा. काय ठेवलं साईबाबाची इथली काय म्हणत्या,
हां ती
ते पण तीन होते,
बुंदी, बुंदी ठेवली.
बुंदी भूमी फक्त बुंदी आहे ना ती अठ्ठेचाळीस तासच चालते, त्यानंतर
ही बुंदी,
ती पण मी खाल्ली होती, ती एक
हा हां
ही बुंदी
राहिली. झालं काय ना का कोणी खातच नव्हतं, मग ते खराब व्हायला ठेवायचं,
कोणी खातच नव्हतं. आम्ही कामाला होतो तर आम्ही कसं काही खाणार म्हणलं. मी रात्री
मग मी खाऊन टाकलं. पहिले तर मला गोड आवडत नाही, पण हा पेढा काय लागला, हा हा पेढा इतका भारी लागला का मी सगळं संपलं.
पेढा जाऊ दे, हे खा ना मस्त की चिकन. हा काय भारी
नाही खाणार ती चिकन.
नाही चिकन नाही खाणार, सॉरी,
झाले.
माझं डोकं दुखलं बाबा, मी सांगू सांगू तिला कंटाळून गेलो. पण मित्रांनो ती काही चिकन वगैरे काही खायला नाहीच म्हणते.
मी खाणारच
हे बघा, हे आमचे वहिनीचे बटाटे वडे.
हा हा ना ते
बटाटे
नाही.
बटाटे खरंच ना ते बटाटे दिसू राहिले ते माहिती आहे का?
तेच बटाटे दिसून राहिले तिला.
गबसा पिठाची गोळ येते चपात्या लाटायला.
हा भूमी काय आहे ते पिठाचे गोळे, पण ते बटाटे दिसू राहिले बाई.
तुम्ही येडे आहे मग,
बघा नवऱ्याला येडं म्हणते पाहिले का बायको? काय यार इथं काय हेच नाही.
तुम्ही सर्च केलं
काय अरे सोय झाली हेच नाही पण
हा काय
इज्जत नाही येत मग.
खायते बरं आता.
मग आता कामात कसं चालू तुझं?
पण जाऊ दे, वहिनी मला डबा करून देते सकाळचा.
सकाळचं आहे ना आदित्य
भारी तिकडं होते पण तिकडं पण करून द्यायचे मग आता इथं मला उठवायला लागत आता काय ऐकते.
इथं सकाळ सकाळ लवकरच जातो नाही का आदित्य? आता आता उठत आहे की नाही आधी पण?
मी उठवितो म्हणून उठत आहे, आता नाही उठत ही बाई.
हा ते बघ आहे का नाही त्याला सच सामने.
इतकं खोटं आहे ना हे, यांनाच मी उठवते नऊ वाजता.
आणि आणि सकाळ सकाळ मला
तिथून मला आवाज, भाऊजी नऊ वाजले उठा, भाऊजी नऊ वाजले, इथून आवाज द्यावा लागतो मला.
आणि सकाळ सकाळ मला काय म्हणते माहिती आहे का आद्या, भाऊजींना मी उठवते करून.
खोटारडे यार, खरं मी उठवते भाऊजी.
अरे उलट ही बाई लेट उडती, ते शिळ्या चपात्या रात्रीचे ते चार चपाती खाऊन खातो मी.
हा ना, काय ग भूमी, चुकीचं आहे बरं का.
इतकी घाण चव घालवली ना माझी इथं यांनी.
नाही हो, मस्ती करतो नाही तर पब्लिक नावावर ठेवून माझ्या वहिनीला सकाळी बरोबर उठून शिळ्या चपात्या नसत्या ताज्या चपात्या करून देत्या पहिलं मला.
हा हा
नवऱ्याला तिकडं जाऊ द्या पण मला चहा दे.
बघ ना.
माझं जेवणच टायमिंगच नीट नाही, काहीच माझं व्यवस्थित काहीच नाही, कारण की मी let उठतो.
ए, मी करून ठेवते, हे खाती नाही.
सॉरी, मी let उठतो. हा, जे आहे ते आहे, मी let उठतो म्हणून मला असा टाइम लागतो.
हा तेच म्हटलं. आणि त्यातल्या त्यात जेवण पण बंद केले आता, नुसते अंडी खाते ते.
आता बघा, हा ना,
ते अंडी दाखवा हो. हे बघा आता कमी झाले.
नको दाखवू, ए, नको दाखवू.
त्यातलं काय घ्यायला नाही लावलं ना का आपल्याला.
हा काल अंडा भात केला होता.
हा
आ, त्याच्यावर कसं केलं तुम्हाला नाही घ्यायला, आपल्याला काय सांगितलं त्यातनं घ्यायचं नाही. मग आम्ही आमची सेपरेट अंडी आली, ती अंडी आणली आणि त्याच्यातून अंडी फोडून अंडा भात केला.
हा
आणि स्वतःला मग ऑमलेट खायचं होतं ना, मग घ्यायला लावलं त्याच्यातून. तुम्ही नव्हते तेव्हा, झोपले होते का काय माहित.
तुम्ही आल्यावर सांगितलं मला.
हम्म.
मग मी सांगितलं ना का रे आधी बनवायला. हा, तुम्हाला म्हणलं होतं तुम्ही
म्हणजे तुम्हाला खायचं तर त्याच्यातनं घ्यायचं, आम्हाला खायचं तर त्याच्यातनं नाही घ्यायचं का?
नाही घ्यायचं का?
नाही घ्यायचं?
नाही घ्यायचं? तू खाती का अंड? नाही ना.
अं, भाऊजी खाते ना.
हा, आद्या खातो का तू? तू मला म्हणलीच नाही तू आदित्याला पाहिजे करून.
मी कधी तरी खातो.
मग मी इथं कोण आहे दुसरं? कोण दुसरं दे, कोणाला देणार आहे मी दुसरं?
हम्म. मला काय माहिती.
का बनवून फेकून देणार आहे?
आणि मित्रांनो, मी जेवढे अंडे आणले होते ना, या पोरीने अर्धे फोडूनच टाकले आणि त्या दुकानवाल्यावर नाव टाकून दिलंय.
मी नाही फोडले, यांनी नाही.
मित्रांनो मी एक चॅलेंज घेणार आहे, नवीन वर्षापासून बघणार आहे महिनाभर व्हिडिओ काढायचा, पण माझे होतच नाही.
कोणतं चालेल?
माझं असं कधी कंटाळा येतो, व्हिडिओच काढत नाही मध्ये मध्ये.
हा हा लय
पण आता
हा
कंटाळा आहे.
बघणार आहे एक जानेवारी, हा एक जानेवारीपासून बघणार आहे मी कंटिन्यू महिनाभर व्हिडिओ काढणार आहे.
यांना कंटाळा येतो, आम्ही काढू म्हणतो.
हा,
पब्लिक मग मला तुम्ही साथ द्या, फक्त मी महिनाभर कंटिन्यू व्हिडिओ काढणार, फक्त मला चांगला सपोर्ट करा.
तुला सपोर्ट आहे पब्लिकचा, पण तू नीट काढत नाही.
चांगला बारा हजार केले ना अजून मस्त की पन्नास हजार करा लवकर.
अजून अय्यो बारा हजार झाले.
हा, बारा हजार सबस्क्रायबर झाले आदित्याचे.
बारा हजार सबस्क्रायबर झाले ना, काय करतात चार किती एवढे पण व्हिडिओ सोडले नाही तुम्ही मला लय लवकर
अभिनंदन.
नाही मित्रांनो, खरंच आदित्यला सपोर्ट करा.
वरती आणलंय मला.
नवीन वर्षापासून खरंच करा
आदित्यला सपोर्ट म्हणजे आदित्यला भरपूर सपोर्ट करा, कारण की आदित्य लगेच असे चांगले चांगले व्हिडिओ तुम्हाला पर्यंत दाखवून तो एकदम भारी भारी. आणि लवकरात लवकर तुम्हाला माहिती आहे स्वाहा.
आणि मी कसं माहिती का, माझा मूड कधी कधी असा सॅड झाला ना, मग व्हिडिओ काढायची इच्छा नसते माझी. पण आता सॅड हो का काय हो, पण व्हिडिओ काढणार, पब्लिकला हसवणार माझ्यातर्फे जेवढं होईल एक जानेवारीपासून.
एक जानेवारीपासून ना.
आता आता काय माहिती मी आज व्हिडिओ काढले उद्या व्हिडिओ काढतो का नाही.
हम्म.
जाऊ, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू
लाईक करा.
ए बापरे बाप, हा शिकला सबस्क्रायबर कसं बोलतोय.
नका. मग हो, एवढे दिवस व्हिडिओ
कसं काय करा,
हा ना.
काढत नव्हतो, सबस्क्रायबर करा, एवढे दिवस सबस्क्राईब.
काय करा आद्या? सबस्क्राईब, सबस्क्राईब फक्त. तर चला मित्रांनो,
माझा बारा बारा हजार सबस्क्रायबर आहे, तर त्यांना शिक- सांगायला नको का?
बाय.
चला माझ्याकडून पण बाय.
चला तर मग बाय.